श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीस वर्षातील शेवटची वैकुंठ एकादशी या राशींसाठी ठरणार आहे लकी. तर सरत्या वर्षात मिळणार धनलाभाचे संकेत. तर यामध्ये तुमची रास आहे का नक्की जाणून घ्या. वैकुंठ एकादशीला पुत्रदा एकादशीच्या नावानं देखील ओळखलं जातं. तसेच या दिवशी पूजा व्रत केल्यानं भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हटलं जातं. तर या दोन हजार पंचवीसची शेवटची एकादशी आणि या एकादशीत कुठल्या राशी भाग्यवान ठरणार आहे तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे वैकुंठ एकादशी ही भगवान विष्णू यांना समर्पित आहे. ही एकादशी सर्व महत्त्वाच्या एकादशींपैकी एक महत्त्वाची मानली जाते. ही शुभतिथी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. वैकुंठ एकादशीलाच पुत्रदा एकादशीच्या नावानं ओळखलं जातं. तसेच या दिवशी पूजा व्रत केल्यानं भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानुसार दोन हजार पंचवीस वर्षातील शेवटची वैकुंठ एकादशी कोणकोणत्या राशींसाठी लकी ठरणार आहे? तर यातील सर्वात पहिली आणि भाग्यवान रास म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी वैकुंठ एकादशी फार महत्त्वाची मानली जाणार आहे. या काळात तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होईल. तुमच्या आर्थिक स्थिती चांगली सुधारणा झालेली दिसेल. तसेच तुमच्या व्यवसायाचा विस्तार अधिक वाढेल. नोकरदार वर्गातील लोकांसाठी देखील हा काळ अतिशय चांगला असणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी वैकुंठ एकादशी ही चांगली ठरणार आहे. या काळात तुम्हाला व्यवसायात चांगला लाभ मिळेल. तसेच देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तुमच्या करिअरसाठी हा काळ फार चांगला महत्त्वाचा मानला जाणार आहे. तसेच तुमच्यासाठी प्रगतीचे दार खुले होतील. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचा तुम्हाला पाठिंबा मिळेल. आर्थिक स्थिती देखील सुधारणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीसाठी वैकुंठ एकादशी फार खास मानली जाणार आहे. या काळात तुमच्या करिअर आणि व्यवसायात चांगली प्रगती झालेली दिसेल. नोकरदार वर्गातील लोकांना प्रमोशन देखील मिळण्याची शक्यता आहे आणि तसेच तुमची शारीरिक आणि मानसिक स्थिती देखील चांगली असणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभकारक ठरणार आहे. पैशांची गुंतवणूक करण्यासाठी हा काळ फार योग्य असेल. घरातील वातावरण सुखकारक असेल. तसेच या कालावधीत तुमची अनेक रखडलेली कामे पूर्ण करू शकता.
यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी वैकुंठ एकादशी ही लाभदायी ठरणार आहे. या काळात तुम्ही एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. तसेच नोकरदार वर्गातील लोकांना चांगला आर्थिक लाभ मिळेल. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात तुमचा चांगला विकास झालेला दिसेल. तर ह्या होत्या काही ठराविक राशी. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.